श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सीताराम हनुमान. आयुष्यात कधी असा काळ येतो की प्रयत्न करूनही काहीच हातात येत नाही. काम अडतं, मन घाबरतं आणि न दिसणारा ताण आतून खायला लागतो. अशा वेळी शास्त्र एकच नाव सांगतं, संकटमोचक हनुमानजी. आज तुम्हाला सांगणार आहे 11 शनिवारांचा hanuman chalisa upay कसा करायचा, जो उपाय हजारो लोकांनी अनुभवला आहे. हा उपाय महागडा नाही, अवघडही नाही, पण श्रद्धेने केला तर अशक्यही शक्य होऊ लागतं. शनिवार म्हणजे शनिदेवांचा दिवस, कर्माचा न्याय, संयम आणि परीक्षा. या ज्यांच्या आयुष्यात शनी साडेसाती किंवा 2.5 वर्षे झाल्यात, वारंवार अडथळे येतात, अपयशाची भीती आहे, अशा लोकांना शनिवार फार जड जातो. पण लक्षात ठेवा, शनिदेव हनुमानांचे परमभक्त आहेत आणि म्हणूनच शनिवारी हनुमान उपासना खूप प्रभावी मानली जाते. हनुमान म्हणजे ताकद, निर्भयता, निष्ठा आणि सेवाभाव. रामकाज करताना त्यांनीही कधीही स्वतःचा विचार केला नाही. म्हणूनच जो माणूस हनुमानजींना शरण जातो त्यांच्या आयुष्यातील मोठमोठी संकटं लहान होतात. 11 दिवसच का करावा हा उपाय? तर 11 हा आकडा रुद्राचा, शक्तीचा आणि सिद्धीचा असतो. 11 शनिवार म्हणजे 11 परीक्षा, 11 अडथळे, 11 भीती, या सगळ्या हनुमानजींच्या चरणी अर्पण करणे. उपायासाठी लागणारे साहित्य म्हणजे हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती असावी, तूप किंवा तेलाचा दिवा, लाल फूल, शेंदूर, अगरबत्ती, hanuman chalisa पुस्तक. तूप किंवा तेलाचा दिवा, त्याऐवजी मोहरीचा दिवा लावला तरी चालेल. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर शक्य असल्यास हनुमान मंदिरात तुम्ही करा. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास लाल रंगाचा कपडा परिधान करा. हनुमानजींसमोर दिवा लावा, शेंदूर अर्पण करा, लाल फूल अर्पण करा. शांतपणे बसा, मन एकाग्र करा. hanuman chalisa पूर्ण 3, 5, 7, 9, 11 शक्य असल्यास तुम्ही 11 वेळा करा. आणि मग hanuman chalisa पठन झाल्यानंतर ओम नमो भगवते हनुमते नमः किंवा ओम हम हनुमते नमः हा जप एक माळ जप करा. आणि संकल्प करताना आज पहिल्या शनिवारी मी अमृता पुढील 11 शनिवार नियमाने hanuman chalisa 11 वेळा पठन करत आहे, माझ्या आयुष्यातील संकटे तुम्ही दूर करा असं देखील म्हणा. शक्यतो या दिवशी काय नियम पाळायचे ते आपण बघूयात. शक्यतो मांसाहार टाळा, खोटे बोलू नका, कोणाची फसवणूक करू नका. भीती आली की हनुमानजींचं नाव घ्या.
अनेक भक्त सांगतात, भीती कमी होते, शनींचा त्रास हलका झाल्यासारखा वाटतो, अडकलेली कामे मार्गी लागायला सुरुवात होते, मनाला स्थैर्य मिळतं. हनुमानजी लगेचच सगळं बदलत नाहीत, पण आपल्याला बदलायला शक्ती देतात. हा उपाय फक्त शनीसाठी नाही, तो आहे धैर्यासाठी, श्रद्धेसाठी आणि आत्मविश्वासासाठी. मनापासून म्हणा जय बजरंगबली. जर हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय हनुमान, सीताराम हनुमान. लवकरच भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.